किती लांब सोन्या आणून बसवला तुला सोन्या. सोन्याला किती लांब बसवलं आणून तुला बघायला लागलाय सोन्या. इतकं लांब आणून टाकले बसवले तुला. पाणी दिलं का? पाणी पाणी प्यायला का? मारा पाहिजे असं पाणी पाजा मालकाला. खाल्लं का? खाल्लं? वैरण टाकली होती का? कसा आहे सोन्या, मालकाची वाट बघत बसलाय. त्याला वाटलं काय मी मालक कुठे गेले निघून माझी. काय झालं या? तू पण बसला असं इकडून येऊन बसत. काय झालंय तुला? पुढेच मारत ते तुला इथं मारत दिसायलेत का तुला? मार बरं त्यांना, मार बरं हात. पुढे इथं. बरोबर काय इतकं पण टाकलं होतं त्याच्या पुढं काय दिसेना गेलं.
चालतं की ते
आता ह्यांना पाणी पाजा इथं असलं कुठं काही लावणार तर जाते.
ऐकू हळू.
बघा पूर्ण तुला झालं इथं तळ्याला पाणी नाही, काय नाही. तळ्याला पाणी पाजा नेल्यावर कुठं पाजणार पाणी आता इकडं? पूर्ण फटतळ झालं या, सगळी मातीच माती त्याच्यामध्ये भरून न्यायला. आता कुठं न्यायचं नाही, तिथून खाली घेऊन जायचं. घेऊन जायचं. आता कुठं जायचं?
ते काय घराच्या पाठीमागं
आता इथून वजन उचलून न्यायचंय.
काय करावं मग?
काय काय न्यायचंय?
सगळंच न्यायचं आणि सगळंच आणायचं बाई.
सगळंच घेऊन जायचंय. सोन्या एक एकर रान घेतलं ह्यांनी आज. सोन्या कोणी एक एकर रान घेतलं. दोघांनी त्या दोघाला दिलं सुट्टी, आराम. मोठा झालीत ना हे बारकुल राहिली का गदे. सोन्या सोन्या फिरतम काय म्हणाले बघ तुला. फिरतम सोन्या काय म्हणाले बघ तुला. पाणी पाजावं यांना.
येत
आ? <laughs> चाललास लगेच?
हा काका मागा
ते काकाला ते सामान नीट राहिले की अजून इकडलं.
एकत्र
ही गाडीच बैलगाडी तिथं घेतली असती जमलं नसतं होय.
पुन्हा नेऊत ना ते पोत पुन्हा भरताना
कोणा कवा
चार साऱ्या नाही का?
हो, चार सऱ्या, पण वज चार सऱ्याचं नाही आहे का?
सगळं खरं आहे.
चला. हा, खायच्या पानाचं झाड आहे काही? हो की, हो की. आणि ह्याच्यामध्ये शेंगा आलेल्या आहेत, ते जाऊ जात का मोडून? हे काय लावलं बी कायचं? ते जात आहे आता सगळं तुटून,
जाऊ दे.
जात आहे तुटून आता ते.
भुईमुगाच्या आहेत.
भुईमुगाच्या नाही त्या, मुगाच्या आहेत त्या.
मुगाच्या, मुगाच्या. तुला भुईमुगाच्या मुगाच्या कळत नाही.
हा, तुम्हीच म्हणला तर तुम्ही मायावर ढकलायला लागलात आहे का नाही? काय खऱ्याची दुनिया नाही राहिली.
हो ना, मुगाच्या.
कस काय, कस काय? आता तुम्हीच भुईमुगाच्या म्हणायचं, मुगाच्या म्हणायचं, पुन्हा अजून तसं म्हणायचंय.
अरे बाबा, ध्यानात नाही राहिलं.
हा, मग मला काय झालं म्हणायचंय? <laughs> ते तार आहे पुढं, जमते का?
काय नाही.
लय दाटण उलस का पण दाटण लय.
काय नाही. हो, लय दाटण उलसकच आहे, पण दाटण लय होते. असला ना. गुन्हे गुन्हे आहे ते गुन्हे.
घास गवत आहे, घास गवताला घ्यायचं मा फोडून, ह्याला पण फोडून घ्यायचंय. वांग्याचे झाडं पिढं चट काढतात आता हे. का तुम्ही काय ठेवीत नाहीत मला माहिती आहे. त्यांना विचारा आधी.
काय नाही ठेवायचं आम्हाला, वांगे खायचीच नाही का?
काय ना ठेवायचं.
अगुन्ये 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 गुन्हे नाही अगुन्ये
जाते तर गेलं एक निघलं. गेलं दुसरं बी गेलं, तिसरं बी झाड. हा, 4 टनाची गाडी घेऊन वडत्यात, वडीत पळत येत आणि आवताला नुसते गुन्ह्या गुन्ह्या म्हणून गेला. काय व्हायला गुन्ह्याला?
इथं जागा कमी आहे खरंच, खूप देतून थोडी त्यांना.
मला कसे तोडते? सोन्याला माहिती आहे त्याची मालकी नाही म्हणून. सोन्या मला तोडू नको रे, सोन्या तोडू नको रे, सोन्या तोडू नको. जाय तिकडून. हा मग येऊ लय सोन्या बी हटवत आहे. हा, मोकळं रान होत आहे.
सरबत लय भारी झालंय ना.
हम्म.
ते उन्हाळ्याच्या गार आणि तसलं काय म्हणतात चमचमन झमझमन पिण्यापेक्षा सरबत लय भारी होते ना, सरबत भारी लागायचे.
जरा हजार ताईला आणखी एक.
हम्म.
पिरे की मी हे काय पिरे बिन गिलास फेकून दिला की मला म्हणजे बरंच पाच म्हणजे चांगलं झालं म्हणून मला पाच आलंय म्हणता.
आणखीन एक एक घ्या.
काय वहिनी, छोट्या वहिनी असं करायचं का? हा रोज पाच बाजू मारतो का मला इकडं? हा
उन्हाचं चांगलं राहतंय म्हणायचं होय.
उन्हाचं चांगलं राहतंय म्हणून म्हणून मी रस रस म्हणत बसले पाहिजे.
रस प्यायल्या मरतय काय मामा?
ते म्हणाय का तुम्ही ते व्हिडिओ बघितला का रस प्याय म्हणलं माय
हजार मामा तुम्हीच बघा बाबा.
हं? हं.
कसला काढाय त्यांना म्हणते नका काढू तसा व्हिडिओ कशी गप्प तुला नाही कळत
जमला का मामा? लय भारी जमलाय ना.
ए, चल परशुराम.
लय पळाला ना व्हिडिओ.
आणि बसलं बी लय वेळेवर तुमचं बोलणं का?
हो हो.
आहे का नाही? ते महिला सुरू म्हणते अनिल रस प्याय. मी तर लयच बरं हसली त्या व्हिडिओला, लयच बऱ्या.
पाणी टाक. धर धर. सासरा घेऊ वरून. घालते का खाली? हा, राहू दे. आता किती वेळ ते? हाय बरोबर. हा वड. एवढा एवढा चला बरं, बरा बरा. हळू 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 हळू. अरे हा तिच्या मायला पाण्यात बसले. अरे अरे दुनिया आहे दुनिया. अरे बरं. नाही.
झालं का?
झालं झालं.
ते आडवं तास मारा म्हणाले.
अरे कशाला मारे पुन्हा पाणी हे होत नाही.
पाणी यायलाच रस्ता नाही त्याला.
हं? पाणी बसत नाही काय? हो जागात नाही बैल वळा ते.
हो, थोडे बी हे झालं तरी बघा, थोडं बी हे झालं तरी.
बसायचं कावा आणि लागायचं कावा. टाक अलीकडे. हो जागी पेरू पाणी पेरू. ए सोन्या. ए हाते सोन्या. हट.
हे कशाचं झाड आहे बा? नाही.
फुलाचं झाड आहे, फुलाचं.
नाही मोडत नाही. नाही.
नाही मोडत.
गुडी. काय नाही, पाहिजे ना. अरे ये बस. नाही. नाही ना. अजून नाही रे. ये. गुडी. काय लागल जोर रे. हा जुने थोडं पुढे जाणार ना. नमन नमन नमन.
हा दामानी
नमन.
फिरत आहे ते.
फिरत आहे.
दाव.
नाव बी नाही झाड काम
माती काढा, त्या मातीच वजन आहे ना अर्ध. बघा केवढा ढेकळा पडला खाली.
निघली. निघली.
हाय आज काढा ते.
आणते का घेऊ?
घेते ना, एवढं मोठं वजन घेतल्यावर मला तर काय म्हणावं तुम्हाला.
आणणार आहे का हातात मोठं काढतो.
संपलं आमच्या मालकाचं काम, चाललं तर घरी. बैलगाडी तिकडे घेतो म्हणला होतात की.
यायला काय?
हा.
यायला काय ना, पुन्हा तिथं आणा आणि इथं न्या.
काय तिथं आणा आणि इथं नाही, थोडा आहे पल्ला तिकडे न्यायचा आणि इकडं आणायचा.
तिथं हे धरलं गाडी. हो. त्याला लय लांब जायचं आता.
कोणाला?
आम्हाला लय लांब जायचं, तुम्हाला गाडीवर जायचं.
मी गाडीतच बसून येणार आहे.
चला जाणार जाणार. हा हा हळू जायचं.
माझ्या गाडीतच नाही का?
हा येत नाही.
ते एक एक करत आहेत, ते पाणी इकडे कुठं तरी.
बरोबर.
मला जायचं नाही ना पण शानपणा मला काय पाडायचं खरं आहे का? तुमचा विचार आहे काय?
लावा गाडी. बस बाबा, बैलगाडी मग तर भारी काम झालं.
बैलगाडीतच येणार आहे मी.
बैलगाडी तिकडे चलत नाही, काय नाही.
हो.
खरंच चलत नाही.
नाही म्हणाले ना मग.
तुमकडे वजन दिलंच तरी चलत नाही.
हो.
गाडीवर बसून जायचं तिथं तू बाबा.
मला इथंच बसून यायचं बरं, तुम्हाला बसू द्यायचं का नाही?
बस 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 बस.
मालक मला भैरी आहे म्हणून हाक मारायला लागले तर. आणि बघा, कानावाल्या माणसाने बैलाचं मुंगस सुद्धा काढलं नाहीत. मुंगस कमी काढले नाहीत मुंगस.
हे मग ते काढ रे. मग त्यांनी मला वाटलं काढलं तर काही काढ रे बाबा. लोक आपल्याला बोलते ना वाटा ना.
लोक बोलते का नाही, पण मीच भांडण तुम्हाला लय मोठं.
नाही.
लय उशीर झाला, अर्धा तास झाला, अर्धा तास नाही, एक तास झालं, एक तास वाटाने चलत लय सगळं कंबर ना कंबर हे झालं, ढिलं झालं मयत.
ए, बाबा तास काय बार काय का?
मोठा दिवस होता, आम्ही रानातून निघलो तेव्हा. आता इथं देवबाप्पा मावळला लाईटच लागल्या रट्याला. इथं आम्ही घरी यायला तर आहे का नाही हो मालक?
आव.
कुठे गेले मालक? गुन्हेला सोडायले. किती उशीर झाला आपल्याला, किती उशीर झालाय?
लांब तसंच असतं. ए,
होय पाडतान मला पाडतो ना.
सकाळ
कसलं सामान आहे तसं धडकून सोडून देतात. सोन्या अलीकडे ही गाडी आली या.
ए, ते. चल यायचं का नाही तुला?
यायचंय काय इथं ठेवतात का काय मला?
चल मग.
घर आलं की आता घरी आल्यावर काय आहे? काय म्हणला तो?
वाटानं जीव मोकळा झाला म्हणलं, दाडा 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 दाडा.
<laughs>
बैलगाडी,
हा
बैलगाडीत बसलं कसं वाटलं बरं?
लय धडधडात सगळं, बेजारीत बेजारी.
ये.